नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9, 10, 11 आणि 12 जून या 4 दिवसीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, रोहिणी ग्रामपंचायत कोणत्या राज्यात आहे ज्याने ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 अंतर्गत डिजिटल गव्हर्नन्स श्रेणीमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील पूर्णपणे आदिवासी बहुल असलेल्या रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 मध्ये सुवर्ण पुरस्कार मिळाला आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील रोहिणी ग्रामपंचायत ही 100% आदिवासी गाव असूनही डिजिटल प्रशासन आणि पारदर्शक सेवांच्या क्षेत्रात अग्रेसर ठरलेली आहे. तर बघा, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 मध्ये महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला सुवर्ण पुरस्कार मिळालेला आहे. यापूर्वीच रोहिणी ग्रामपंचायतीला ई गव्हर्नन्स ग्रामपंचायत म्हणून राज्य शासनानेही सन्मानित केलेले आहे. ओडिसाच्या केओंझार जिल्ह्यात असलेल्या सुकाटी ग्रामपंचायतीला ज्युरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट आहे, मातृभूमी साहित्य पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सारा जोसेफ. सारा जोसेफ यांना 2025चा मातृभूमी साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सारा जोसेफ ही एक प्रसिद्ध मल्याळम भाषा लेखिका, स्त्रीवादी विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते आहे. त्या केरळच्या आहेत. मातृभूमी साहित्य पुरस्कार हा भारतीय साहित्यातील उत्कृष्ट योगदानासाठी दिला जाणारा पुरस्कार आहे. हा पुरस्कार मातृभूमी साहित्य समाजातर्फे दिला जातो. नेक्स्ट आहे, 2025च्या ICC hall of फेममध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूचा समावेश करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महेंद्रसिंग धोनी. जून 2025मध्ये MS धोनीसह 7 क्रिकेटपटूंना ICC hall of फेममध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून दिला जाणारा सन्मान आहे. यामध्ये क्रिकेटमध्ये असाधारण योगदान देणाऱ्या खेळाडूंचा समावेश असतो. MS Dhoni हा ICC hall of फेममध्ये समाविष्ट होणारा भारताचा 11वा खेळाडू ठरलेला आहे. तर बघा, हे जे 7 खेळाडू आहेत 2025मध्ये ICC hall of फेममध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत, ते 7 खेळाडू कोणते आहेत बघा. MS Dhoni Bharat, Matthew Hayden Australia, Hashim Amla दक्षिण Africa, Daniel Vettori New Zealand, Graeme Smith दक्षिण आफ्रिका, सना मीर पाकिस्तान आणि Sarah Taylor England. ICC hall of फेममध्ये समाविष्ट असलेले सर्व भारतीय क्रिकेटपटू कोण आहेत बघा. बिशन सिंग बेदी 2009मध्ये समाविष्ट झाले, सुनील गावस्कर 2009, कपिल देव, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विनू मंकड, डायना एडुलजी, वीरेंद्र सेहवाग, नीतू डेव्हिड आणि आता 2025मध्ये MS Dhoni. तर MS Dhoni हे 11वे खेळाडू ठरलेले आहेत ICC hall of फेममध्ये समाविष्ट होणारे भारताचे खेळाडू.
नेक्स्ट आहे, भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सतपाल भानू. सतपाल भानू यांची भारतीय जीवन विमा महामंडळाचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते 8 जून 2025 ते 7 सप्टेंबर 2025 पर्यंत किंवा कायमस्वरूपी CEO नियुक्त होईपर्यंत हे पद भूषवतील. ते 7 जून 2025 रोजी निवृत्त झालेल्या सिद्धार्थ मोहंती यांची जागा घेतील. सतपाल भानू हे LICचे व्यवस्थापकीय संचालक देखील आहेत. नेक्स्ट आहे, नॉर्वे बुद्धिबळ 2025 मध्ये पुरुषांचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मॅग्नस कार्लसन. नॉर्वे बुद्धिबळ 2025 कालावधी होता 25 मे ते 6 जून 2025. ठिकाण होते स्टॅवेंजर, नॉर्वे. बक्षीस रक्कम होती 1.69 दशलक्ष. पुरुष गटाचा विजेता आहे मॅग्नस कार्लसन, नॉर्वेचा खेळाडू आहे तो. तर त्याने सातव्यांदा नॉर्वे बुद्धिबळ विजेतेपद जिंकलेले आहे. फॅबियानो कारुआना दुसऱ्या तर डी गुकेश तिसऱ्या स्थानावर राहिले. नॉर्वे बुद्धिबळ 2025 मध्ये डी गुकेशने मॅग्नस कार्लसनचा पराभव केला होता. ॲना मुझिचुक युक्रेनची खेळाडू आहे, तर हिने नॉर्वे बुद्धिबळ महिला 2025चे विजेतेपद पटकावले आहे. तर लेई टिंगजी दुसऱ्या स्थानावर आणि कोनेरो हम्पी तिसऱ्या स्थानावर राहिलेली आहे. नेक्स्ट आहे, 16व्या वित्त आयोगाचे अंशकालिक सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टी रविशंकर. जून 2025मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर टी रविशंकर यांची 16व्या वित्त आयोगाचे अंशकालीन सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आयोगाचा अहवाल सादर होईपर्यंत किंवा 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत ते या पदावर राहतील. 16व्या वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यांपैकी एक अजय नारायण झा यांनी वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा दिल्यामुळे टी रविशंकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 16व्या वित्त आयोगाची स्थापना 31 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली. त्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगाडिया, तर ते नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष आहेत. 16व्या वित्त आयोगाला 1 एप्रिल 2026 पासून 5 वर्षांच्या कालावधीसाठी 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत त्यांच्या शिफारशी सादर करायच्या आहेत. नेक्स्ट आहे, ताम्हिणी वन्यजीव अभयारण्यातील सामाजिक पर्यावरणीय समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र वन विभागाने कोणासोबत भागीदारी केली आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच मायक्रोसॉफ्ट आणि युवा विकास आणि क्रियाकल्प केंद्र. जून 2025मध्ये ताम्हिणी वन्यजीव अभयारण्यातील सामाजिक पर्यावरणीय समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र वन विभागाने मायक्रोसॉफ्ट आणि युवा विकास आणि क्रियाकलाप केंद्र पुणे यांच्याशी भागीदारी केलेली आहे. ताम्हिणी वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्रातील पुण्याजवळील पश्चिम घाटात स्थित एक संरक्षित वन आहे.
नेक्स्ट आहे, भारतीय सैन्याला देण्यात येणारी QRSAM ही नवीन हवाई संरक्षण प्रणाली कोणी विकसित केली आहे? Quick reaction surface to air missile ही जी नवीन हवाई संरक्षण प्रणाली आहे ही कोणी विकसित केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, DRDO. भारतीय लष्कराला मिळणारी QRSAM ही नवीन हवाई संरक्षण प्रणाली आहे. QRSAM म्हणजे काय? तर quick reaction surface to air missile ही एक स्वदेशी हवाई संरक्षण प्रणाली आहे जी DRDOने विकसित केली आहे. 25 ते 30 किलोमीटर अंतरावर शत्रूची लढाई विमाने, हेलिकॉप्टर आणि ड्रोन नष्ट करण्यास ते सक्षम आहे. संरक्षण मंत्रालयाने 30,000 कोटी रुपयांच्या QRSAM प्रणाली खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. ते रशियन S-400, Barak 8 आणि इग्ला S क्षेपणास्त्रांसोबत तैनात केले जाईल. नेक्स्ट आहे, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आचार्य प्रशांत. आचार्य प्रशांत यांना सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाकडून दिला जातो. त्यांनी आध्यात्मिक स्पष्टता आणि पर्यावरणीय जागरूकता एकत्र करण्याचे काम केले आहे. लाखो लोकांना निसर्ग अनुकूल जीवनशैली स्वीकारण्यास प्रेरित केलेले आहे. आचार्य प्रशांत हे प्रशांत अद्वैत फाउंडेशनचे संस्थापक आहेत. त्यांनी 160हून अधिक पुस्तके लिहिलेली आहेत. नेक्स्ट आहे, 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषद कोणता देश आयोजित करणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. 2026मध्ये भारत ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे. 2012, 2016 आणि 2021मध्ये भारताने ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. 2026मध्ये भारत या महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्याची ही चौथी वेळ असणार आहे. 2025 ब्रिक्स शिखर परिषद 6 आणि 7 जुलै रोजी ब्राझीलमध्ये होणार आहे. ब्रिक्स हे एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. आर्थिक, राजकीय आणि व्यावसायिक सहकार्याला चालना देणे हे या संघटनेचे उद्दिष्ट आहे. ब्रिक्सची स्थापना 16 जून 2009 रोजी झाली. पहिली ब्रिक्स शिखर परिषद 2009मध्ये रशियातील एकतारिनबर्ग येथे आयोजित करण्यात आलेली होती. दक्षिण आफ्रिका हा देश 2010मध्ये या गटात सामील झाला. याचे मूळ सदस्य कोण आहेत बघा, ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. आणि नवीन जे सदस्य आहेत ते इजिप्त, इथिओपिया, इराण, संयुक्त अरब अमिराती आणि इंडोनेशिया असे मिळून एकूण 10 सदस्य आहेत. नेक्स्ट आहे, तमिळनाडू सरकारने कोणत्या ठिकाणी ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य घोषित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, धनुषकोडी. जून 2025मध्ये तमिळनाडू सरकारने धनुषकोडी येथे ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य घोषित केले आहे. हे अभयारण्य 524.7 हेक्टर क्षेत्र व्यापते आणि मन्नारच्या आखातातील बायोस्फिअर रिझर्व्हचा भाग आहे. येथे खारफुटी, दलदल, चिखलाचे किनारे आणि वाळूची टेकडे यासारखी परिसंस्था आहेत. 2023-24च्या वेटलँड बर्ड सर्वे अहवालानुसार येथे 10,700हून अधिक वेटलँड पक्ष्यांची नोंद झाली आहे.
नेक्स्ट आहे, सहाव्या स्टीफन अवज्ञान मेमोरियल बुद्धिबळ स्पर्धा 2025चा विजेता कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अरविंद चिदंबरम. अरविंद चिदंबरम यांनी सहावी स्टीफन मेमोरियल अवज्ञान मेमोरियल बुद्धिबळ स्पर्धा 2025 जिंकली आहे. ही स्पर्धा आर्मेनियातील जेरमुक येथे आयोजित करण्यात आली होती. यापूर्वी अरविंदने 2025चा प्राग बुद्धिबळ महोत्सव मास्टर्स देखील जिंकला होता. नेक्स्ट आहे, ॲक्सिओम 4 स्पेस मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शुभांशु शुक्ला. ॲक्सिओम 4 मिशन हे ॲक्सिओम स्पेसद्वारे नासा आणि स्पेसएक्सच्या सहकार्याने चालवले जात आहे. या मोहिमेअंतर्गत 4 अंतराळवीर स्पेसएक्स ड्रॅगन वाहनाद्वारे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेले. ॲक्सिओम 4 मोहिमेची सुरुवात तारीख होती 10 जून 2025, भारतीय प्रमाणवेळेनुसार 5:52 PM. मोहिमेचा कालावधी होता मिशन ड्युरेटिओ ISS वर एकूण 14 दिवस. ॲक्सिओम 4 मिशन क्रू मेंबर्स बघा कोण होते 4. Peggy Whitson USA mission commander, Shubhanshu Shukla Bharat mission pilot, Slawosz Uznanski Wisniewski Poland mission specialist, Tibor Kapu Hungary mission specialist. Next आहे, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी कोणत्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विक्रम लॉक कालवा बँक सौर ऊर्जा प्रकल्प. जून 2025मध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी विक्रम लॉक कॅनल बँक सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे. हा प्रकल्प पाटणा जिल्ह्यात आहे आणि त्याची क्षमता 2 मेगावॅट एवढी आहे. याचे उद्दिष्ट आहे हरित ऊर्जेला प्रोत्साहन देणे आणि पारंपरिक ऊर्जेवरील अवलंबित्व कमी करणे. नेक्स्ट आहे, ACIच्या 2024च्या एअर कनेक्टिव्हिटी रँकिंगमध्ये आशिया पॅसिफिक आणि मध्य पूर्वेतील टॉप 10 विमानतळांमध्ये स्थान मिळवणारे एकमेव भारतीय विमानतळ कोणते बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दिल्ली इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. Airports council international Asia Pacific आणि मध्य पूर्वद्वारे जारी केलेल्या 2024च्या एअर कनेक्टिव्हिटी रँकिंगमध्ये दिल्ली इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ समाविष्ट होणारे एकमेव भारतीय विमानतळ बनले आहे. या यादीत IGI विमानतळाला 10वे स्थान मिळाले आहे. या यादीतील पहिले 3 विमानतळ कोणते आहेत बघा. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ UAE, Shanghai Pudong आंतरराष्ट्रीय विमानतळ चीन आणि हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ कतार. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला ई कचरा इको पार्क कोणत्या शहरात उभारला जात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिल्ली. दिल्ली सरकारने ई कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी होलांबी कलान येथे भारतातील पहिले ई कचरा इको पार्क उभारण्याची घोषणा केली आहे. याचे क्षेत्र आहे 11.4 एकर. दरवर्षी 51,000 मेट्रिक टन ई कचऱ्याचा पुनर्वापर केला जाईल. जुन्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांची दुरुस्ती, पुनर्वापर आणि घटक चाचणीसाठी सुविधा असणार आहे.
नेक्स्ट आहे, जागतिक लोकसंख्या स्थिती अहवाल 2025 नुसार 2025च्या अखेरीस भारताची अंदाजित लोकसंख्या किती असेल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1.46 अब्ज. संयुक्त राष्ट्रांचा जागतिक लोकसंख्या स्थिती अहवाल the real fertility crisis जून 2025 मध्ये जारी करण्यात आला. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक लोकसंख्या स्थिती अहवाल 2025 नुसार 2025च्या अखेरीस भारताची लोकसंख्या 1.46 अब्जांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. भारताचा एकूण प्रजनन दर आता प्रति महिला 1.9 जन्मदर आहे, जो स्थिर दरापेक्षा कमी आहे. स्थिर दर किती आहे बघा, 2.1 आहे आणि भारतामध्ये एकूण प्रजनन दर आता किती आहे? प्रति महिला 1.9 जन्मदर आहे. तरुण लोकसंख्या अजूनही लक्षणीय आहे. 0 ते 14 वर्ष 24%, 10 ते 19 वर्ष 17%, 10 ते 24 वर्ष 26%, काम करणारे वय 15 ते 64 वर्ष यामध्ये 68% लोकसंख्या आहे आणि ज्येष्ठ आहेत 7%. नेक्स्ट आहे, फ्रेंच ओपन 2025 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, Coco Gauff. Coco Gauff USA यांनी फ्रेंच ओपन 2025 महिला एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे. गॉफने जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाची खेळाडू आर्यना सबालेंका हिला हरवलेले आहे. तर बघा, कोको गॉफ ही USAची आहे आणि आर्यना सबालेंका ही बेलारूसची आहे. हे गॉफचे पहिले फ्रेंच ओपन जेतेपद आणि दुसरे ग्रँड स्लॅम जेतेपद आहे. गॉफने US open 2023 जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, भगवान बिरसा मुंडा यांची कितवी पुण्यतिथी 9 जून 2025 रोजी साजरी करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 125वी. भगवान बिरसा मुंडा यांची 125वी पुण्यतिथी 9 जून 2025 रोजी साजरी करण्यात आली. झारखंडमधील खुंटी जिल्ह्यातील उलीहाटू येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, जेथे बिरसा मुंडा यांचा जन्म झाला होता. भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी स्वातंत्र्य लढ्याचे महान नायक आहेत. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र महासभेच्या 80व्या सत्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ॲनालेना बेरबॉक. जून 2025 मध्ये माजी जर्मन परराष्ट्रमंत्री ॲनालेना बेरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या 80व्या सत्राच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्या पश्चिम युरोपीय गटातील पहिल्या महिला अध्यक्ष बनल्या आहेत. ॲनालेना बेरबॉक या महासभेचे नेतृत्व करणाऱ्या पाचव्या महिला ठरलेल्या आहेत. त्यांचा कार्यकाळ सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल. दरवर्षी महासभेचे अध्यक्षपद वेगवेगळ्या प्रादेशिक गटांना दिले जाते. यावेळी पश्चिम युरोपीय आणि इतर गट याला संधी मिळाली आहे. संयुक्त राष्ट्र महासभा ही संयुक्त राष्ट्रांची मुख्य संस्था आहे. याची स्थापना 1945 मध्ये झाली. मुख्यालय आहे न्यूयॉर्क, अमेरिका. UNGA मध्ये सर्व 193 सदस्य देशांचे प्रतिनिधी आहेत. सर्व देशांना समान मतदानाचा अधिकार असल्याने याला जगातील लघु संसद असे म्हणतात.
नेक्स्ट आहे, लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची भारतीय सैन्यात कोणत्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Vice Chief of Army Staff Strategy. जून 2025मध्ये लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते सैन्याच्या धोरणात्मक शाखांमध्ये समाविष्ट असलेल्या लष्करी कारवाया आणि गुप्तचर संचालनालयाचे पर्यवेक्षण करतील. यापूर्वी ते महासंचालक लष्करी ऑपरेशन्स म्हणून काम करत होते. नेक्स्ट आहे, फ्रेंच ओपन 2025चा पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कार्लोस अल्काराज. फ्रेंच ओपन 2025 कालावधी होता 26 मे ते 8 जून 2025. ठिकाण होते रोलँड गॅरोस, पॅरिस, फ्रान्स. आवृत्ती आहे 129वी. पुरुष एकेरी विजेता कार्लोस अल्कारेज स्पेनचा खेळाडू आहे. उपविजेता राहिलेला आहे जानिक सिन्नर, इटली. पुरुषांच्या अंतिम फेरीचा कालावधी 5 तास 29 मिनिटे. फ्रेंच ओपन इतिहासातील हा सर्वात लांब अंतिम सामना होता. पुरुष दुहेरी विजेते मार्सेल ग्रॅनल्स आणि होरासिओ जेबालोस. महिला दुहेरी विजेते सारा इराणी आणि जॅस्मिन पाओलिनी. मिश्र दुहेरी विजेते सारा इराणी आणि अँड्रिया वावसोरी. नेक्स्ट आहे, जागतिक बँकेच्या अहवालानुसार 2011-12 ते 2022-23 पर्यंत भारतात किती लोक अत्यंत गरिबीतून बाहेर आले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 269 दशलक्ष. जागतिक बँकेच्या अहवालानुसार 2011-12 ते 2022-23 पर्यंत भारतातील 269 दशलक्ष लोक अत्यंत गरिबीतून बाहेर आले आहेत. 2011-12मध्ये अत्यंत गरिबीचा दर हा 27.1% होता, जो 2022-23मध्ये 5.3%पर्यंत कमी झाला आहे. 2011-12मध्ये देशातील 344.47 दशलक्ष लोक अत्यंत गरिबीत होते, जे 2022-23मध्ये 75.24 दशलक्षपर्यंत कमी झाले आहे. ग्रामीण भारतातील अत्यंत गरिबीचा दर 18.4%वरून 2.8%पर्यंत कमी झाला आहे. उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशने गरिबी कमी करण्यात 2/3 योगदान दिलेले आहे. नेक्स्ट आहे, UEFA nations league 2025चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पोर्तुगाल. पोर्तुगालने पेनल्टी शूटआउटमध्ये स्पेनला 5-3ने हरवून दुसऱ्यांदा UEFA nations लीगचे विजेतेपद जिंकले आहे. क्रिस्टियानो रोनाल्डोने 61व्या मिनिटाला आपला 138वा आंतरराष्ट्रीय गोल केला. न्यूनो मेंडिसला सर्वोत्तम खेळाडू म्हणून घोषित करण्यात आले. नेक्स्ट आहे, जागतिक महासागर दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 8 जून. दरवर्षी 8 जून रोजी जागतिक महासागर दिन साजरा केला जातो. महासागरांचे संवर्धन, शाश्वत विकास आणि जागरूकता वाढवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. 2025ची थीम आहे आपल्या महासागर आणि हवामानासाठी उत्प्रेरक कृती.
नेक्स्ट आहे, निकोलस पुरन कोणत्या क्रिकेट संघाशी संबंधित आहे ज्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वेस्ट इंडिज. जून 2025मध्ये वेस्ट इंडिजचा माजी कर्णधार निकोलस पुरनने सोशल मीडियाद्वारे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. IPL 2025मध्ये तो लखनौ सुपर जायंट्सकडून खेळला होता. आंतरराष्ट्रीय T20 सामने 106 सामने खेळलेला आहे आणि 2275 धावा केल्या आहेत. एकदिवसीय सामने 61 सामने खेळला आहे आणि 1983 धावा केलेल्या आहेत. 2025च्या IPLमध्ये निकोलस पुरनने सर्वाधिक 40 षटकार मारलेले आहेत. नेक्स्ट आहे, लेसर शस्त्रांनी शत्रू देशाचे ड्रोन पाडणारा पहिला देश कोणता बनला आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इस्रायल. जून 2025मध्ये गाजामध्ये सुरू असलेल्या संघर्षादरम्यान इस्रायलने युद्धादरम्यान लेझर शस्त्राचा वापर करून शत्रूचे ड्रोन पाडले आहे आणि असे करणारा तो पहिला देश ठरला आहे. इस्रायली हवाई दलाच्या एरियल डिफेन्स ॲरेने लेसर आधारित हवाई संरक्षण प्रणालीचा नमुना वापरून आधुनिक युद्धात एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. हे आयर्न बीम सिस्टीमचे रूपांतरित आवृत्ती म्हणून वर्णन केले आहे. हिब्रू नाव आहे मॅगेनओर आणि राफेल ॲडव्हान्स्ड डिफेन्स सिस्टीम्सने विकसित केलेले आहे. हे 100 किलोवॅट श्रेणीचे high energy laser weapon system आहे. नेक्स्ट आहे, पोसोन पोया हा सण अलीकडेच कोणत्या देशात साजरा करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्रीलंका. जून 2025मध्ये श्रीलंकेत पोसन पोया सण साजरा करण्यात आला आहे. पोसन पोया सण हा श्रीलंकेतील प्रमुख बौद्ध सणांपैकी एक आहे. श्रीलंकेत महिंद्रा थेरोचे आगमन आणि बौद्ध धर्माच्या प्रसाराचे स्मरण करण्यासाठी हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी आपला मुलगा महिंद्रा थेरो आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेत पाठवले होते. नेक्स्ट आहे, कॅरोल नवरोकी यांनी कोणत्या देशाची राष्ट्रपती निवडणूक जिंकली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पोलंड. जून 2025मध्ये कॅरोल नवरोकी यांनी पोलंडच्या अध्यक्षीय निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांनी रफाल ट्रजास्कोव्स्कीचा पराभव केला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पाठिंबा नवरोकी यांना मिळाला. नवरोकी हे विद्यमान अध्यक्ष आंद्रेज डुडा यांची जागा घेतील, ज्यांचा कार्यकाळ 6 ऑगस्ट रोजी संपणार आहे. नेक्स्ट आहे, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 आयोजित करण्यासाठी भारत कोणत्या देशासोबत भागीदारी करेल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्रीलंका. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने भारत आणि श्रीलंका येथे होणाऱ्या ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या तारखा आणि ठिकाणांची घोषणा केली आहे. हा विश्वचषक 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत होणार आहे. या विश्वचषकात एकूण 8 संघ सहभागी होत आहेत. ही स्पर्धा राऊंड रॉबिन स्वरूपात खेळवली जाईल. याचा अर्थ असा की सर्व 8 संघ गट टप्प्यात एकदा एकमेकांसमोर येतील.
नेक्स्ट आहे, प्रसिद्ध फुटबॉलपटू डेव्हिड बेकहॅम यांना कोणत्या देशाकडून नाईटहूडची पदवी देण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इंग्लंड. 2 दशकांपासून संयुक्त राष्ट्रांच्या बालनिधी राजदूत असलेले इंग्लंडचे माजी फुटबॉल कर्णधार डेव्हिड बेकहॅम यांना जून 2025मध्ये किंग चार्ल्स तिसरे यांच्याकडून नाईटहूड पदवी देण्यात आली. त्यांच्या खेळ तसेच सामाजिक कार्यासाठी हा सन्मान देण्यात आला आहे. इंग्लंडच्या राष्ट्रीय संघासाठी त्यांनी 115 सामने खेळले आहेत. ते 2005 पासून युनिसेफचे सदिच्छा दूत आहेत. 2015मध्ये डेव्हिड बेकहॅम युनिसेफ फंड सुरू करण्यात आला. बाल संरक्षण आणि जागतिक बाल हक्कांवर लक्ष केंद्रित करते. 2024मध्ये the Kings फाउंडेशनचे राजदूत बनले ते. युवकांच्या शिक्षणाला आणि पर्यावरणीय संबंधांना ते समर्थन देतात. नेक्स्ट आहे, मे 2025चा ICC पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार कोणी जिंकला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मोहम्मद वसीम. मे महिन्यातील ICC सर्वोत्तम पुरुष खेळाडू मोहम्मद वसीम, UAE. Mohammed वसीमने दुसऱ्यांदा हा पुरस्कार जिंकला आहे. मे महिन्यातील ICC सर्वोत्तम महिला खेळाडू क्लोई ट्रॉयान, दक्षिण आफ्रिका. नेक्स्ट आहे, डेव्हिड लॅमी हे कोणत्या देशाचे परराष्ट्रमंत्री आहेत ज्यांनी भारताला भेट दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ब्रिटन. ब्रिटनचे परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी हे 7 जून 2025 रोजी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डेव्हिड लॅमी यांची भेट घेतली. या बैठकीत भारत ब्रिटन धोरणात्मक भागीदारी, मुक्त व्यापार करार आणि दहशतवाद विरुद्ध सहकार्य यावर चर्चा झाली. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, हे ब्रिटनचे परराष्ट्र सचिव आहेत डेव्हिड लॅमी, अमेरिकेचा उल्लेख झालेला आहे इथं. तर या बैठकीत भारत ब्रिटन धोरणात्मक भागीदारी, मुक्त व्यापार करार आणि दहशतवाद विरोधी सहकार्य यावर चर्चा झाली. व्यापार, गुंतवणूक, संरक्षण, सुरक्षा, नवोन्मेष आणि स्वच्छ ऊर्जा यासारख्या क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी करार झाला आहे. नेक्स्ट आहे, इंडोनेशिया ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अँडर्स अँटोनसेन. Indonesia open 2025. Indonesia open ही बॅडमिंटनची प्रतिष्ठित सुपर 1000 स्पर्धा आहे. 3 ते 8 जून 2025 दरम्यान इंडोनेशियातील जकार्ता येथे आयोजित करण्यात आली होती. पुरुष एकेरी विजेता ठरलेला आहे अँडर्स अँटोनसेन, डेन्मार्क आणि महिला एकेरी विजेती ठरलेली आहे अन से यंग, दक्षिण कोरिया. नेक्स्ट आहे, वर्ल्ड एक्सपो 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओसाका, जपान. वर्ल्ड एक्सपो 2025 जपानमधील ओसाका येथे आयोजित करण्यात आला आहे. कालावधी आहे 13 एप्रिल 2025 ते 13 ऑक्टोबर 2025. वर्ल्ड एक्सपो हा एक आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे जिथे विविध देश त्यांची संस्कृती, नवीन मेज आणि तांत्रिक कामगिरी प्रदर्शित करतात. वर्ल्ड एक्सपो 2025मध्ये 160+ देश सहभागी होत आहेत. वर्ल्ड एक्सपो 2025मध्ये भारताचा मंडप पहिल्या 5मध्ये आहे. भारताच्या मंडपात आयुर्वेद, इस्रो, शाश्वत विकास आणि नवीन मेस यावर केंद्रित प्रदर्शनांचा समावेश होता. नेक्स्ट आहे, TCL इंडियाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रोहित शर्मा.
आघाडीच्या ग्राहक इलेक्ट्रॉनिक्स ब्रँड TCL इंडियाने सलग दुसऱ्या वर्षी ब्रँड अँबॅसिडर म्हणून भारतीय क्रिकेट आयकॉन रोहित शर्मासोबतच्या भागीदारीचे नूतनीकरण अधिकृतपणे जाहीर केलेले आहे. नेक्स्ट आहे, गुजरातमधील कच्छ येथील हडप्पा येथून 5000 वर्षांपूर्वीच्या मानवी वसाहतींचे पुरावे कोणत्या संस्थेतील संशोधकांना सापडले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, IIT Gandhinagar. जून 2025मध्ये गुजरातमधील कच्छमध्ये IIT गांधीनगरच्या संशोधकांनी हडप्पापासून 5000 वर्षांपूर्वीच्या मानवी वसाहतींचे पुरावे शोधले आहेत. शिकारी संग्राहक समुदायांच्या अन्नाचे पुरावे असलेले शेल मिडॉन म्हणजे शिंपल्यांचे ढीग सापडले आहेत. दगडी अवजारे सापडली आहेत जी कापण्यासाठी, खरवडण्यासाठी आणि तोडण्यासाठी वापरली जात होती. रेडिओ कार्बन डेटिंगने पुष्टी केली की ही ठिकाणे हडप्पा काळातील आहेत. नेक्स्ट आहे, पियुष चावला नुकताच निवृत्त झाला आहे, तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्रिकेट. जून 2025मध्ये भारतीय लेग स्पिनर पियुष चावलाने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. भारताच्या 2007च्या T20 विश्वचषक आणि 2011च्या एकदिवसीय विश्वचषक विजेत्या संघाचा ते सदस्य आहे. नेक्स्ट आहे, Dynamic Route Planning for Urban Green Mobility नावाचे वेब ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, IIT Kharagpur. IIT खरगपूरने Dynamic Route Planning for Urban Green Mobility नावाचे एक वेब ॲप विकसित केले आहे. हे गुगल मॅपसारखेच आहे, परंतु ते वापरकर्त्यांना हवेची गुणवत्ता आणि ऊर्जा कार्यक्षमतेवर आधारित मार्ग निवडण्यास देखील मदत करते. हे वापरकर्ता मार्गात प्रवेश केल्यावर त्वरित प्राप्त होणारा थेट प्रदूषण आणि रहदारी डेटा वापरते. नेक्स्ट आहे, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या राज्य सरकारला रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या मुख्य क्षेत्रात खाणकामावर तात्काळ बंदी घालण्याचे निर्देश दिले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजस्थान. जून 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयाने राजस्थान सरकारला रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या मुख्य क्षेत्रातील सर्व खाणकामावर तात्काळ बंदी घालण्याचे निर्देश दिले आहेत. या प्रकल्पात बेकायदेशीर बांधकाम आणि व्यावसायिक उपक्रम फोफावत होते. नेक्स्ट आहे, दाजी फणसीकर हे कोणत्या क्षेत्रातील एक प्रख्यात विद्वान, लेखक आणि विचारवंत होते ज्यांचे अलीकडेच निधन झाले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मराठी साहित्य. 7 जून 2025 रोजी दाजी फणसीकर यांचे वयाच्या 92व्या वर्षी ठाणे, महाराष्ट्र येथे निधन झाले. दाजी फणसीकर हे मराठी साहित्यातील एक प्रसिद्ध विद्वान, लेखक आणि विचारवंत होते. ते रामायण, महाभारत आणि संत साहित्याच्या सखोल अभ्यासासाठी प्रसिद्ध होते. त्यांना हिंदू धर्मग्रंथ आणि परंपरांचे सखोल ज्ञान होते. 1967 ते 68 साली एकनाथी भागवत या ग्रंथाची प्रस्तावना त्यांनी लिहिली. नेक्स्ट आहे, पारंपरिक औषध क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आयुष गुंतवणूक सारथी.
जून 2025मध्ये भारत सरकारने नवी दिल्लीतील वाणिज्य भवन येथे झालेले आयुष भागधारक आणि उद्योग संवाद बैठकीदरम्यान आयुष गुंतवणूक सारथी पोर्टल लॉन्च केले. भारताच्या पारंपरिक कल्याण प्रणालींना एक मजबूत आर्थिक क्षेत्र म्हणून प्रोत्साहन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, पांड्या राजवंशाचे 800 वर्ष जुने शिवमंदिर कोणत्या राज्यात सापडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तमिळनाडू. तमिळनाडूतील मदुराई जिल्ह्यातील मेलूर तालुक्यातील उदमपट्टी गावात पांड्योत्तर काळातील 800 वर्ष जुने शिवमंदिर सापडले आहे. पांड्य राजवंश हा एक प्राचीन तमिळ राजवंश होता जो संगम काळात भरभराटीला आला होता. नेक्स्ट आहे, चौथा भारत मध्य आशिया संवाद कोठे आयोजित करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवी दिल्ली. 6 जून 2025 रोजी नवी दिल्ली येथे चौथी भारत मध्य आशिया संवाद आयोजित करण्यात आले होते. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या संवादाचे आयोजन केले होते. सहभागी देश कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तान. भारताने मध्य आशियाशी संबंध मजबूत करण्यावर भर दिला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.